जेव्हा पक्ष आणला संघटना या ठिकाणी आणली शिवसेना प्रमुखाला विनंती के केली आणि पक्षाची स्थापना या ठिकाणी जेव्हा केली त्या टायमाला काही कार्यकर्ते किंवा असलेले नेते हे असं म्हणायचे काय चार पोरं आलेले चार पोरं आलेले झेंडा घेऊन फिरायला लागलेले आणि काय यांचं खरं इतके मोठ्या नेते त्या काळामध्ये होते नेत्या समोर आमची उंची तर नव्हतीच नव्हती परंतु आम्ही असलेले फाटक कार्यकर्ते त्यांना असं वाटायचं की हे पोरं काय करणार दोन दिवसाचे आहे राजकारण हे आम्हीच केलं पाहिजे असं त्या लोकांचं मत नाही आणि मग त्यांच्यामध्ये त्यांच्या बरोबर काम कसं करायचं कसं पुढं जायचं हे सगळा प्रश्नच होता बरं असंही नाही काही की घरच्यांचा सपोर्ट होता घरचे म्हणायचे की रिकामा धंदा करतो कशासाठी का <coughs> रोज काहीतरी मोर्चा काढायचा काहीतरी आंदोलन करायचं सगळ्यात मोठी दंगल पहिले या शहरात जेव्हा झाली ना त्या टायमाला शहर अक्षरशः आठ दिवस पेटून पेटत होत पोलीस आम्हाला शोधत होते कोण संजय शिरसाट कोणतो सुभाष पाटील कोणते आणखीन इतर कार्यकर्ते जे जे पॉम्प्लेट वर नाव लिहिलेलं होते ना ते सगळ्याला शोधत होते पदमपुरात आले माझी तर हात होते त्या ठिकाणी आले एक पोलिसवाला आला मला म्हणतो इकडे गेलो त्याच्याकडे संजय शिरसाट कुठं राहतो सांग म्हणजे आमची ओळखच नव्हती तो पोलीस वाला मला विचारतो संजय शिरसाट कुठं राहतो मी पण शहा ना मी त्या गल्लीत राहतो आणि <laughs> तिथून जे पळालो मी पुढे जाऊन एखाद्याला विचारलं त्यांनी जर सांगितलं की तोच संजय शिरसाट आहे तर चिडून पोलिसवाला आणखी दोन दंडे मार या अवस्थेमध्ये जेव्हा पक्षामध्ये काम करायला लागलो आठ आठ दिवस घर सोडून राहायचं दंगली तुम्हाला माहिती त्या टायमाला पंच्याऐंशी ते अठ्याऐंशी च्या दरम्यान सव्वीस जंगली झाल्या सव्वीस दंगली तुम्हाला माहिती कशा झाल्या एक हवा जरी आली कि तिकडं एकाने चाकू मारलाय तर अखं शहर बंद व्हायचं आणि कोण कोणाला लुटायचं कोण कोणाला मारायचं काहीच कळत नव्हतं लोक दोन दोन तीन तीन दिवस जे वयस्कर लोक तुम्हाला माहिती दोन दोन तीन तीन दिवस हे शहर बंद असायच त्याच्यातून निर्माण झालेली संघटना जेव्हा प्रत्युत्तर द्यायला लागली जे, ला जे लोक या ठिकाणी दादागिरी करत होते गांजा विकत होते चरस विकत होते मटक्याचे अड्डे चालवत होते आणि रस्त्याने चालणाऱ्या माणसाला छेडत होते त्यांच्यावर जेव्हा आम्ही प्रति हल्ला करायला सुरुवात केली आज शहरामध्ये तुम्हाला सर्वांना माहिती आज महिला भगिनी असेल पुरुष असून द्या बिंदास् फिरू शकतात आता आता कोणी अडवणार आहे का आता कोणी अडवू शकत नाही ना आडवलं तर त्याला आपण आडवा करू शकतो एवढी ताकद आपण निर्माण केलेली दोष काय राहायचा गावाकडून आलेला शेतकरी तो बस स्टँड उतरला का त्याचा धोतर ओढायचे त्याची टोपी पाडायची मुलगी एखादी रस्त्याने चालली की तिला छेडायची आज तुम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केला काय भावना आहे त्याच्या पाठीमागची शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश करण्याची एकच भावना अशी आहे की आज तेवीस अकरा दोन हजार पंचवीस आणि मागील वर्षाची तारीख तेवीस अकरा दोन हजार चोवीस या रोजी मी पहिल्यांदा शिरसर साहेबांना भेटलो होतो ही तारीख आजही मला आठवती कारण की ही तारीख जी साहेब चौदांता म्हणून आमदार म्हणून निवडून आले होते आणि ते कॅबिनेट मंत्रीपद पण त्यांना भेटणार होतं आणि मी त्यांच्या रॅलीमध्ये गेलो आणि त्यांना बघून एक प्रेरणा जी येते जून उगम होत असतो तो उगम झाला की एक शिवसैनिक म्हणून एक आपण एका पक्षामध्ये काम केलं पाहिजे त्यानंतर मी साहेबांची रॅली झाल्यानंतर त्यांना भेटायसाठी एअरपोर्टवर गेलो त्यांनी मला पंधरा मिनटं वेळ दिला त्यांच्यामध्ये ते म्हटले की अशीच तुला कार्य करायचं आहे आपण निश्चितच तुला पक्षप्रवेश करू तो मागील एक वर्षापासून मी त्यांच्यासोबत कार्यरत आहे पण माझा आधुकिकृत्या प्रवेश झालेला नव्हता आणि आज देवानी पण काय घडवलं की आज तारीख तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी आणि साहेबांना पण माहीत नव्हतं आणि मला पण माहीत नव्हतं आज मला सकाळी माहीत झालं की तीच तारीख आहे आणि तीच वेळ आहे की साहेबांच्या आशीर्वादाने मी आज पक्षप्रवेश करत आहे कोणत्या कार्यरत होते आणि त्या पक्षात असताना काय काय सामाजिक कार्य केले मी मागी मागे कोणत्याही पक्षामध्ये नव्हतो हो आणि मी सामाजिक कार्यकर्ता आहे शिंदे साहेबांना आदर्श मानून आणि माझे लाडके आमदार शिरसाट साहेब यांना प्रेरणास्थान मानून मी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश घेतलेला आहे तुम्हाला पक्ष प्रवेश करताना काही आश्वासन वगैरे हो दिलंय मला कोणत्याही प्रकारचे आश्वासन नाही आणि मला कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडनं अपेक्षाही नाही मी निस्वार्थपणे एक शिवसैनिक म्हणून या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये काम करणार आणि श्रीरामनगरमध्ये शिवसेना वाढवण्याचं काम करणार जर तुम्हाला संधी जर दिली शहरात तर तुम्ही ती लढवणार साहेब जरा म्हटलं बाबा तुम्हाला लढायचं आहे येणार मिळाली मी काही एवढा जुना कार्य नाही पहिली गोष्ट शेवटी जर साहेबांचे आदेश आणि पक्षाचा जर आदेश असेल तर त्याला प्रयत्न करायला काही हरकत नाही झाला प्रवेश आज पक्ष प्रवेश जो झालेला आहे तरुण युवक युवती शेकडो कार्यकर्त्यांसह शिरसाट साहेबांच्या हस्ते प्रवेश केलेला आणि संस्थेच्या निवडणुका महापालिकेच्या पण निवडणुका नगरसेवक निवडून आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार प्रयत्न हे करणार की युवा जे कार्यकर्ते तर आदरणीय एकनाथ साहेबांचं हे असतं की आमदारकीच्या निवडणुका झाल्या खासदारकीच्या निवडणुक्या झाल्या आता ज्या निवडणुका आहे त्या कार्यकर्त्यांच्या आहेत तर त्यांचे आदेश आहे की कार्यकर्ता म्हणजे आपला युवा कार्यकर्ता त्यांच्या पाठीमागे बळ ताकद हे युवानी दिले पाहिजे तर जेवढेही माझ्या मागे युवा कार्यकर्ते आहे बंधू भगिनी आहे ते ताकद मी त्या नगरसेवकच्या मागे लावणार हे निश्चित आहे